भाऊ श्रीराम कृष्णाजी नानिवडेकर, ठाणे स्थित निवृत्त यशस्वी मेकॅनिकल इंजिनियर. भाऊंना सामाजिक कामाचा वारसा त्यांच्या वडिलांकडूनच मिळाला. त्यामुळे 2003मध्ये प्रेयसाचा प्रत्येक टप्पा पार केलेल्या भाऊंचा श्रेयसाचा शोध मात्र काही थांबलेला नव्हता. निवृत्तीनंतर कसलीही विश्रांती न घेता एक वेगळीच वाट भाऊंनी निवडली. 2003मध्ये भाऊ आणि त्यांच्या काही मित्रांनी बाबा आमटे यांच्या आनंदवन आणि हेमलकसा या प्रकल्पांना भेटी दिल्या. ते काम बघून ज्या समाजात आपण राहतो त्या समाजासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे असा विचार त्यांच्या मनात आला. यातूनच त्यांनी 2003मध्ये आनंदवन स्नेही मंडळ या संस्थेची स्थापना केली. फक्त स्थापना करून भाऊ थांबले नाहीत, तर लागलीच त्यांनी कामालाही सुरुवात केली. कारण फक्त विचार करणं भाऊंच्या स्वभावातच नव्हतं. विचार आला की लगेच त्यावर एक कामही आलंच. आनंदवन येथे बनणाऱ्या विविध कलावस्तूंचं प्रदर्शन भरवणं, त्याद्वारे कामाची माहिती देणं आणि मिळालेली मदत आनंदवनाला सुपूर्द करणं हे अगदी जोरात चाललं होतं. कामासोबतच विविध प्रकारची लोकही जोडली जात होती आणि काम विस्तारत होतं. आधीपासूनच भाऊंचा कुठलेही काम हे शाश्वत स्वरूपात व्हायला हवं यावर भर होता. त्याच दरम्यान शहापूर तालुक्यात आर्थिक परिस्थिती अभावी अनेक गुणवंत मुलांना पुढील शिक्षणासाठी मुकावं लागत आहे अशा प्रकारची बातमी लोकसत्तामध्ये आली. खरं म्हणजे ती बातमी अनेकांनी वाचली असेल, अनेकांनी वाचून दुर्लक्ष केलं असेल, काहींनी हळहळ व्यक्त केली असेल, तर काहींनी आर्थिक मदतीसाठी तयारी दाखवली असेल. पण भाऊंनी काही कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन थेट शहापूर गाठलं, मुलांच्या भेटी घेतल्या आणि त्यांच्या नेमक्या अडचणी समजून घेतल्या आणि या मुलांसाठी एक कायमस्वरूपी काम उभं केलं, ते म्हणजेच Vidyadaan Sahayyak Mandal. 15 ऑगस्ट 2008मध्ये शहापूर येथे कामाला संस्थेचं स्वरूप देण्यात आलं. सुरुवातीला 7-8 मुलं, 2-3 कार्यकर्ते आणि 15,000 रुपये गंगाजळी. तसं पाहता गुणवंत विद्यार्थ्यांना आर्थिक मदत करणाऱ्या अनेक संस्था आहेत, पण विद्यादान ही त्या संस्थांपेक्षा सर्वार्थाने वेगळी आहे. कारण विद्यादान ही विद्यार्थी प्रधान संस्था आहे. मुलांच्या अडचणी, मुलांचे प्रश्न आणि गरजा या ओळखून इथलं प्रत्येक काम उभं राहिलं आहे. सुरुवातीला मुलांना मदत तर पोहोचतच होती, पण त्याचबरोबर त्यांना मानसिक आणि भावनिक आधार पोहोचवायला आपण कमी पडतो असं भाऊंना जाणवलं. यातूनच जन्म झाला एका आगळ्या वेगळ्या नात्याचा, कार्यकर्ता पालक. भाऊंनी संस्थेत हे नातं अक्षरशः पेरलं आणि जोपासलं. या नात्याबद्दल बोलताना भाऊ कार्यकर्त्यांना म्हणायचे, आपलं स्वतःचं मूल एखाद्या सहलीला बाहेर गेलं आणि ते वेळेत घरी नाही आलं तर जी काळजी, तळमळ तुम्हाला पालक म्हणून जाणवते ना, तीच काळजी आणि तीच तळमळ तुम्हाला या पाल्याबद्दल असायला हवी. भाऊंच्या याच प्रेमळ आग्रहाने विद्यार्थी आणि कार्यकर्ता पालक हे नातं आज बहरलं आहे.
यातून फक्त विद्यार्थ्यांनाच काका मावशी मिळाले असं नाही, तर प्रत्येक पालक कार्यकर्त्याला गोड आणि गुणवंत मुलं मिळाली आहेत. याशिवाय भाऊ प्रत्येक कार्यकर्त्याला मुलाच्या घरी गृहभेटीला जाण्याचा आग्रह करायला लागले. या भेटी फक्त फॉर्म भरण्यासाठी भेटी नसत, तर त्या भेटी कार्यकर्त्यांना त्या मुलांसोबत, कुटुंबासोबत, माणसांसोबत आणि गावासोबत जोडणारा एक सुंदरसा दुवा व्हायला लागला. यातून पालक कार्यकर्त्याला मुलाबद्दल आणि त्याच्या जडणघडणीबद्दल बरीचशी कल्पना येत असे आणि मुलासाठी राबणाऱ्या त्या दोन पालकांचीही भेट होत असे. सुरुवातीला भाऊ स्वतः शहापूर आणि ठाणे शाखेच्या मासिक बैठका आयोजित करत आणि प्रत्येक बैठकीला सर्व विद्यार्थी आणि कार्यकर्त्यांच्या आधी हजर असत. सामाजिक कामात फक्त इच्छा असून चालत नाही, तर त्यात एक कमालीची शिस्त, वक्तशीरपणा आणि उद्दिष्टांबद्दल नेमकेपणाही असावा लागतो. यावर भाऊंचा सुरुवातीपासूनच भर होता. भाऊ प्रत्येक बैठकीत आणि त्यानंतरही बराच वेळ बैठकीचे मुद्दे आणि अहवाल स्वतःच्या हाताने टिपून काढत आणि आलेल्या आणि त्याचबरोबर न आलेल्या प्रत्येकालाही ते सगळं पाठवत असत. विद्यार्थ्यांचे हिशोब ते स्वतः कटाक्षाने तपासीत. त्यात काही त्रुटी आढळल्या तर विद्यार्थ्यांना तसं समजावून सांगत. या सगळ्या बैठकांमध्ये भाऊंचे सातत्य आणि ऊर्जा अगदी एखाद्या तरुणालाही लाजवेल अशी असे. अगदी सुरुवातीपासूनच विद्यार्थ्यांना फक्त आर्थिक सहाय्य न करता त्या पलीकडे जाऊन त्यांच्या मनावर योग्य संस्कार करण्यावर भाऊंचा कटाक्ष होता. संस्थेकडून मदत घेणारा विद्यार्थी हा फक्त लाभार्थी नसून तो विद्यादान कुटुंबाचा एक अविभाज्य भाग आणि उद्याच्या राष्ट्राचा एक सुजाण नागरिक आहे याची त्यांना जाणीव होती. त्यामुळे मुलांच्या मनात शिक्षण, करिअर या पलीकडे सामाजिक जाणीवही निर्माण व्हावी असा भाऊंचा आग्रह असायचा. त्यातूनच मग या मुलांना आनंदवन, सोमनाथ, मेळघाट, सेवांकूर यासारख्या शिबिरांना पाठवलं जाईल. फक्त शिबिराला पाठवून भाऊ थांबत नसत, तर विद्यार्थी शिबिराहून आला की त्याच्याकडून त्याचा विस्तृत अहवाल त्याला लिहायला सांगत. यातून मुलं शिबिरातून काय शिकून नक्की येत आहेत यावरही त्यांचं लक्ष असे. पुन्हा तो अहवालही वेळेत देणं हेही बंधनकारक असे, म्हणजे पुन्हा शिस्तही आलीच. शिक्षण करत असतानाच मुलांनी काहीतरी नोकरीही करावी असाही भाऊंचा आग्रह असे. यातून मुलांना फक्त आर्थिक मदतच होईल असं नाही, पण मुलांना कामाचा अनुभव मिळेल आणि मुलं पुस्तकासोबत व्यवहार ज्ञानातही तयार होतील, काही नवीन कौशल्य आत्मसात करतील असं त्यांना वाटेल. विद्यादान ऑफिसचं उद्घाटन सुद्धा त्यांनी चेतना आणि प्रकाश गायकवाड यांच्या हस्ते केलं होतं. अशा अनेक संस्कारांनी भाऊंनी फक्त मुलांचं आणि कार्यकर्त्यांचंच नाही तर संस्थेचं आयुष्यही समृद्ध केलं आहे. हळूहळू विद्यादान कुटुंब जसं विस्तारत गेलं तसा त्याचा खर्चही वाढत गेला. खर्चाबाबत भाऊंचा एक सिद्धांत मात्र अगदी स्पष्ट होता, तो म्हणजे मुलांसाठी काम करणाऱ्या संस्थेच्या संपूर्ण खर्चापैकी 95% खर्च हा मुलांसाठीच व्हायला हवा आणि इतर औपचारिक खर्च फक्त 5% असायला हवा. हा इतर खर्च कमी असावा यासाठी भाऊ कार्यशाळेला किंवा बैठकीला कार्यकर्त्यांना घरून जेवणाचा डबा घेऊन यायला सांगत.
यातून भाऊंचं संस्थेतल्या प्रत्येक कामावर किती बारीक लक्ष होतं हे दिसून येतं. आज बऱ्याच संस्थांमध्ये विद्यार्थी, पालक, कार्यकर्ते, पगारी नोकर, देणगीदार, विश्वस्त अशा वेगवेगळ्या भूमिका असतात. त्या पार पाडणारी वेगवेगळी माणसं असतात. पण आज विद्यादानमध्ये या साऱ्या भूमिकांमध्ये एक प्रेमळ मेतकूट जमलेलं आपल्याला बघायला मिळतं. आज येथील कार्यकर्ते फक्त कार्यकर्ते असे नसून ते पालक कार्यकर्ते आहेत. इथले देणगीदार हे विश्वस्त आहेत, इथले पालक हे हितचिंतक आहेत आणि इथले विद्यार्थी तर ते पण कार्यकर्ते आहेत. हो, विद्यादानमधील अनेक टीम्समध्ये विद्यादानाचे आजी माजी विद्यार्थी महत्त्वाच्या भूमिका पार पाडत आहेत. आणि बी फ्रँक सारखा उपक्रम तर विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी आणि विद्यार्थ्यांसोबत चालवलेला अगदी महत्त्वाचा उपक्रम आहे. त्यामुळे आज विद्यादानमधला विद्यार्थी हा फक्त विद्यार्थी नसून विद्यार्थी कार्यकर्ताही आहे. आज भाऊ देहाने आपल्यामध्ये नसले तरी त्यांच्या संस्कारांनी, विचारांनी ते आपल्यामध्येच आहे. दुसऱ्याला मदत करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये, हॉस्टेलमधील मुलांची अगदी पोटच्या मुलासारखी काळजी घेणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये, मुलांना शिस्तीचं महत्त्व सांगणाऱ्या पालकांमध्ये आणि हो, माझ्या, त्यांच्या आणि तुमच्यामध्ये सुद्धा. जरा आत डोकावून बघा आणि अगदी मनापासून हाक मारा, भाऊ. ते तिथेच होते, ते तिथेच आहेत आणि ते तिथेच असतील. भाऊ, भा उ. व्यक्ती नाही आहे एक विचार, व्यक्ती नाही आहे एक विचार, या सुंदर आनंदी कुटुंबाचा एक प्रेमळ आणि निर्मळ संस्कार. त्या संस्कारांनीच हा वेल बघा आभाळाला भिडलाय राव. या संस्कारांनीच हा वेल बघा आभाळालाच भिडलाय राव. भाऊ म्हणजे एक विचारांनी भरलेला गाव, एक विचारांनी भरलेला गाव.